नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे शेअर नीती आपल्या यूट्यूब चॅनलवरती. महाराष्ट्र सरकारच्या सर्व योजनांचे अपडेट्सही आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती बघत असतो. तर आजचा व्हिडिओ हा शेतकरी मित्रांसाठी खूप खास असणार आहे. जर तुमच्या नावावर शेती असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे, कारण की आता तुम्हाला फार्मर I D काढावा लागणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की फार्मर I डीसाठी तुम्हाला कोणकोणती कागदपत्रे लागणार आणि या आय डीचा तुम्हाला काय फायदा होणार. तसेच आपण बघूया की हा I D तुम्ही कुठे काढणार. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, राज्यातील सर्व शेतकऱ्यांना युनिक फार्मर I D देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. केंद्र शासनाच्या डिजिटल कृषी अभियानाचा हा एक भाग आहे. शेतकऱ्यांपर्यंत सर्व शासकीय योजनांची माहिती पोहोचवण्यासाठी फार्मर I डीचा उपयोग होणार आहे. आता आपण बघूया की ह्या फार्मर I डीसाठी तुम्हाला कोणकोणती कागदपत्रे लागणार आहे. या आय डीसाठी तुम्हाला लागणार आहे आधार कार्ड, पॅन कार्ड, शेतीचा सातबारा, तसेच हंगामी पिकाची नोंदणीपत्रे इत्यादी कागदपत्रे तुम्हाला या आय डीसाठी लागणार आहे. पुढे आपण बघूया की या आय डीचा तुम्हाला काय फायदा होणार आहे. सर्व शासकीय योजनांचा लाभ शेतकऱ्यांपर्यंत जलद पोहोचावा हाच या आय डीचा मुख्य उद्देश आहे. तसेच कृषी क्षेत्रातील सर्वसमावेशक डिजिटल पायाभूत सुविधा निर्माण करण्यासाठी ॲग्रीस्टॅक ही जी सरकारची योजना आहे, ही योजना राबवण्यात येत आहे. यासाठी या आय डीला खूप महत्त्व आहे. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही सर्वांनी हा I D काढून घ्यावा. आता तुम्ही म्हणाल की हा I D तुम्हाला कुठे काढावा लागेल, तर त्यासाठी तहसीलदार गावनिहाय पथके निर्माण करणार आहे. ही योजना नऊ डिसेंबरपासून अंमलात येणार आहे. राज्य सरकारने या योजनेची अंमलबजावणीसाठी जिल्हास्तरीय समितीमध्ये जिल्हाधिकारी हे अध्यक्ष म्हणून नेमले आहे. उपजिल्हाधिकारी हे सदस्य सचिव असतील. जिल्हाधिकारी, उपजिल्हाधिकारी, सी ई ओ, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी, उपविभागीय अधिकारी, राष्ट्रीय सूचना विज्ञान केंद्रातील अधिकारी तसेच यांनी निमंत्रित केलेले सदस्य देखील या समितीचे सदस्य असतील. तर मित्रांनो, हा होता आजचा व्हिडिओ. जर तुमच्या नावावर शेती असेल ना, तर तुम्हाला हा I D खूप महत्त्वाचा असेल. भविष्यात येणाऱ्या सर्व शासकीय योजनांची माहिती तसेच अपडेट घेण्यासाठी तुम्ही शेअर नीती या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ चांगला वाटला असेल तर तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.